डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडारची कुस्ती
हं.
खासबागला संभाजी पवार बरोबर, बिजली मल्ल संभाजी पवार त्यांच्याबरोबरची कुस्ती होती.
हं. बर बर हा.
आणि ती कुस्ती मी अक्षरशः म्हणजे बघितलं, ल- अक्षरशः संभाजी पवार त्यांनी त्यावेळी म्हणजे इतका व्याकुळ झाला, त्याला धरून आणलं आणि मानेवर घुटना ठेवून लक्ष्मणनं ते पैलवानचं हा इतका हाल केलं आणि शेवटी तो म्हणजे चित झाला.
हं. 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 हं.
काय परत लक्ष्मणची कुस्ती बघितली का नाही की पब्लिक सगळं उठून उभं राहायचं.
हं. हं.
इतकं तो भारी खेळणारा पैलवान.
गरीब पैलवान ना लक्ष्मण
होय, गरीब गरीब.